एमपीएससी राज्यसेवेचा जो पेपर आहे तो पंचवीस तारखेचा तो पुढे ढकलावा या मागणीसाठी विद्यार्थी जे आहेत ते पुण्यातील शास्त्री रोड या ठिकाणी आंदोलन करतायत. आपल्यासोबत या ठिकाणी विद्यार्थी आहेत. आपण बघतोय की मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी विद्यार्थी जे आहेत ते आंदोलन करतायत, कारण एमपीएससीचा जो राज्यसेवेचा पेपर आहे आणि आयबी आयबीपीएस मार्फत जी आरआरबी ची परीक्षा घेण्यात येते ती परीक्षा एकाच दिवशी आल्यामुळे विद्यार्थी या ठिकाणी आंदोलन करतायत. त्याचबरोबर जे कंबाईनचे जे कंबाईनच्या ज्या जागा आहेत त्या जागा सुद्धा पंधरा हजार जागा काढण्यात याव्या त्या मागणीसाठी विद्यार्थी आंदोलन करतात. आपल्यासोबत या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे जे आमदार आहेत रोहित पवार आहेत. दादा, विद्यार्थी काल रात्रीपासून आंदोलन करतायत, शासनाकडून अजूनही मागणी मान्य होत नाही.
नाही, आता या बाबतीत खरं तर चर्चा होऊन बैठक घ्यायला पाहिजे होती आणि बैठकीत आत्ता निर्णय घ्यायला पाहिजे होता. तुम्ही जर बघितलं तर अनेक असे निर्णय सरकारचे ते असे घेतले जातात, पण या युवांच्या भवितव्याचा जो विषय आहे, कारण ही शेवटची परीक्षा ऑब्जेक्टिव्ह, तर आता तुम्ही लगेच निर्णय घ्या ना. तुम्हाला एसीत बसायचे निर्णय घ्यायचा आहे, तुम्हाला उद्या सकाळपर्यंत का बैठक घ्यायची? मग सकाळची बैठक उद्या दुपारपर्यंत नेणार. इथं असणारे विद्यार्थी पाऊस आला, भिजले, आजारी पडले, त्याला जबाबदार कोण? त्यामुळे सरकारने आयोगाला सांगून आजच्या आज निर्णय घेणं फार महत्वाचं आहे.
दादा, वारंवार एमपीएससीच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी आंदोलन करावं लागते, सरकार दखल घेत नाही. काल रात्रीपासून आंदोलन चालू आहे, पाऊस पडतोय, सगळ्या गोष्टी आहेत.
आता सरकार त्या बाबतीत का असं करतंय मला माहित नाही. आणि सहसा जेव्हा मागणी युवांची योग्य असते, विद्यार्थ्यांची योग्य असते, तर आयोग कुठेही काही अडचण आणत नाही, लगेच निर्णय त्या ठिकाणी. आता करोनाच्या काळामध्ये सुद्धा अनेक निर्णय पुढे ढकलण्याचे असेल, परीक्षा घेण्याचे असेल, सात सात दिवसानंतर परीक्षा आपण घेऊ शकलो आहे. इथं निर्णय फक्त घ्यायचा आहे, ऍड काढायची आणि दीड एक महिन्यामध्ये नाही तर महिन्यामध्ये ही राज्य सेवा आणि आपली कृषी सेवा या दोन्ही परीक्षा एकत्र घेऊन विषय मोकळा करायचा. आता निर्णय घ्यायला ते उशीर का करतायत हे आता तरी आपल्याला सांगता येणार नाही.
पण ही जी एमपीएससी ची परीक्षा आहे दादा, ही यापूर्वी दोन वेळा ती पुढे पोस्टपोन करण्यात आलेली होती.
आता जर क्लिअर कट आणि ह्याच्या आधी सुद्धा जर क्लिअर कट निर्णय घेतला असता तर आंदोलन करण्याची जरूरतच पडली नसते. त्यावेळेस तुम्ही कृषी सेवा परीक्षा तिथं वगळली होती. आता ह्या सगळ्यांची म्हणणं आहे, एकतर तुमची बँकिंग आणि आपली ही परीक्षा एकत्र आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये काही मुलांवर अन्याय होतो, त्यामुळे या दोन्ही परीक्षा एकत्रित येऊन चालत नसतात. त्यामुळे आता तुम्हाला पुढे ढकलायचीच आहे, तर मग तुम्ही राज्य सेवा आणि कृषी सेवा एकत्रित घेऊन एक मोठी ऍड काढून पुढच्या महिना दीड महिन्यामध्ये परीक्षा घेऊन विषय संपवावा.
दादा, आपण बघतोय की एमपीएससी ची जाहिरात आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये काढण्यात येत नाहीये, मोजक्याच जागा काढल्या जातात. विद्यार्थ्यांची मागणी आहे की कंबाईनचे जो पेपर असतो तो पंधरा हजार पदांची जाहिरात काढण्यात यावी.
नाही बघा, ब आणि क तुम्ही जर बघितलं तर या परीक्षा तर गेल्या दीड वर्षात झाल्याच नाही, तर मागणी असणारच नाही विद्यार्थ्यांची. कारण पुणे छत्रपती संभाजीनगर, मुंबई नाहीतर नागपूरला सुद्धा हे विद्यार्थी जिथं शहरात येऊन अभ्यास करतात ते त्यांना परवडत नाही. त्यांना महिन्याला पंधरा ते वीस हजाराचा खर्च हा कमीत कमी राहण्याचा, जेवणाचा असतो, क्लासेसचा वेगळा. तुम्ही जर पुढे ढकलत ढकलत राहिला तर हा खर्च वाढत जातो. तर गरीब आई वडील कितीपर्यंत ते पाठपुरावा करू शकतात, नाही तर पाठ त्यांना मदत करू शकतात. त्यामुळे निर्णय ट्रान्सपरंट पद्धतीने घ्यावा, राजकारण बाजूला ठेवा. हे सरकार असो ते सरकार असो, तुम्ही स्पष्टता, पारदर्शकता जर या सिस्टम मध्ये आणली तर आंदोलन करायची जरूरतच पडणार नाही.
devendrafadnavis यांनी दुपारी ट्विट केलं होतं की आमचं एमपीएससी आयोगाशी बोलणं झालेलं आहे, सकारात्मक निर्णय होईल असं ते दुपारी म्हणाले.
हे बघा, विरोधक ट्विट करू शकतात, सत्तेत असताना लोक निर्णय घेतला पाहिजे. तुम्ही निर्णय घेऊ शकता, निर्णय घ्या ना. कशाला आता बैठक, मग उद्या बैठक, मग परवा बैठक, हे कशाला टाइमपास करायचं? तुम्ही ताकद वापरून आयोगाला विनंती करावी, आयोगाने ऐकून आजच्या आज रात्री निर्णय घेण्यात यावा.
दादा, तुम्ही किती वेळ आंदोलनामध्ये असणार आहात?
शब्द दिलाय की जोपर्यंत यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत मी यांच्याबरोबर राहणार आहे. शेवटी आम्ही शब्द देणारी माणसं आहोत आणि पाळणारी सुद्धा आहोत, त्यामुळे मी इथंच त्यांच्याबरोबर रात्र काढणार आहे.
दुपारी सुप्रियाताईंनी सुद्धा आंदोलनकर्त्याची भेट घेतलेली होती. मी पुढे वरिष्ठांशी बोलेल असं त्यांनी आश्वासन दिलं होतं.
सर्वच पक्षाचे पदाधिकारी इथं आहेत, वंचितचे इथं पदाधिकारी आहेत, सर्व क्लासेसचे जे प्रमुख आहेत ते सुद्धा इथं बसलेले आहेत. काही सामाजिक कार्यकर्ते, बऱ्याच लोकांनी पाठिंबा दिलेला आहे, लहान मुलांनी दिलाय, वडीलधाऱ्यांनी दिलेला आहे. त्यामुळे हे जे आंदोलन आहे हे आमचं कोणाचंच नाही, हे विद्यार्थ्यांचं आंदोलन आहे. आम्ही फक्त त्यांना पाठिंबा देण्यासाठी इथं आलेलो आहे.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.